प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील 21 कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या विविध मनोरंजनात्मक आणि बौद्धिक खेळाच्या स्पर्धेचा महिलांनी मनमुराद आनंद लुटला. मागील 25 वर्षांपासून शहरात महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या सावेडी येथे दुसऱ्या शाखेचा प्रारंभ करण्यात आला. माजी नगरसेविका संध्या पवार आणि दीपाली बारसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रम प्रसंगी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्ष जया गायकवाड, उपाध्यक्ष ज्योती कानडे, प्रयास ग्रुपचे अध्यक्ष अलका मुंदडा, उपाध्यक्ष कविता दरंदले, अनिता काळे, विद्या बडवे, लता कांबळे, मीरा बारसकर, छाया राजपूत, स्वाती गुंदेचा, मनीषा कदम, अर्चना बोरुडे आदी उपस्थित होत्या. या कार्यक्रमात लता भुतडा, अनिता काळे, मंगल चोपडा, छाया बनगर, मीनाक्षी जाधव, मीरा बेरड, कृष्णा पवार, जयश्री पुरोहित, उषा गुगळे, ज्योती भोगाडे आदींसह विविध क्षेत्रात यश प्राप्त करणाऱ्या 21 महिलांचा सत्कार करण्यात आला.
नंबर अहमदनगर यांच्या वतीने आपण आणि चला, नेक्स्ट नंबर, नेक्स्ट नंबर 6. मैंने दम नहीं है. तालियां. हे दोन राहिलेले आहेत सेक्शन आणि फुल हाऊस राहिलेले आहे. चला, थोडं पॉज घेऊया. नेक्स्ट नंबर 474. एवढा मोठा. खूप धन्यवाद जयाताई. आपल्या अनमोल सहकार्य अत्तराने कपड्याला सुगंधित करत आहे, तर टाळ्या जरूर होऊ द्या. चला,
एक मिनिट, मोबाईल खाली घ्या.
गावोगावी ज्यांची कीर्ती अशा आजच्या या आपल्या सत्कार मूर्ती.
प्रयास ग्रुप जो गेल्या 25 वर्ष अहमदनगरमध्ये आहे आणि प्रत्येक
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.